नमस्कार मंडळी, तर हे बघा, पाटीत असं मस्तपैकी बकरं तोडलेलं आहे आणि इकडं सामान आणलेलं आहे मी सगळं आपलं मसाल्याचं ताजं जे काय लागतंय ते.
आपला घरगुती काळा मसाला लवकर घेऊन ये.
आणि इथं तेल ठेवलंय, निरमा लावलाय पातेल्याला, पातेलं निघत नाही लवकर.
जाऊ दे, आज नाही लावला आता.
का?
उशीर झाला आहे, पटकन झालं पाहिजे, शुक्रवार आहे आज.
आणि चरबी बघा, आता तेलात तळायची ती.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. मी म्हणलं की कुठं हॉटेल प्रिन्स मटन खानावळ आणि प्रिन्स मटन खानावळ म्हणलं की मटणाच्या रस्त्यावरती मारायचा आहे फुरका आणि तुम्हाला यावं लागतंय बरं का. आज वार आहे शुक्रवार, सकाळी सकाळी दोन कापले बरोबर, ताजं स्वच्छ आणि फ्रेश मटण, एकदम घरगुती असं काळ्या मसाल्यातलं ऑर्गॅनिक पद्धतीने खाल्ल्यावरती कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही याची दक्षता मी घेतोय तुमच्या आरोग्याची काळजी म्हणून तुम्हाला यायचं आहे इथं. आणि हा आपला झणझणीत असा काळा मसाला देखील आपण तयार केलेला आहे, आपण स्वतः बनवतो. आणि याचा ही जी हळद आपण वापरतो ही हळद देखील आपण वाई, सातारा वाई महाबळेश्वरला जाताना तुम्ही पाहत असताल तर त्या ठिकाणी एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने जसं तिथं जाऊन आपण स्वतः घेऊन आलेलो आहे. हा जो मसाला आहे तो मसाला मी स्वतः घरी बनवलेला आहे उरळी कांचनला. हळद आपण तिकडनं आणलेली आहे. एकदम उत्कृष्ट पद्धतीचं जेवण जर करायचं असेल आणि रस्स्यावरती मारायचं असेल फुरका तर तुम्हाला यावं लागतंय बरं का हॉटेल प्रिन्सला, पुणे सोलापूर रोड. लक्षात घ्या, आपल्या हॉटेलचा ॲड्रेस आहे प्रिन्स मटन खानावळ, पुणे सोलापूर रोड. आणि पुणे सोलापूर रोडवरती आपलं एकमेव प्रिन्स हॉटेल आहे, उरुळी कांचन आणि यवतच्या मधोमध आहे. तर तुम्ही सर्वजण आपल्या परिवाराला, फॅमिलीला या ठिकाणी घेऊन या आणि निश्चितपणे आपल्या जेवणाचा मनमुरादपणे आनंद लुटा ही माझी माफक अपेक्षा आहे. आणि तुमच्या एका भावाला सपोर्ट करण्यासाठी, एक मराठी उद्योजकाला पुढं नेण्यासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी यावं ही माझी अपेक्षा असेल. तशीच वैशालीताईची पण अपेक्षा असेल की तुम्ही इथे यावं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कमेंट करा, लाईक करा आणि आपला व्हिडिओ शेअर करा. आपल्याकडे देखील महाराष्ट्रामध्ये आपल्या हॉटेलचं नाव गाजवायचं आणि वाजवायचं असेल तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, करा ना काहीतरी करा ना तुमच्या एका भावाला आणि तुमच्या वैशालीताईला पुढे घेऊन जाण्यासाठी. त्यांची माफक अपेक्षा एकच आहे की तुम्ही आणि तुमची फॅमिली इथे जेवणासाठी यावी. हॉटेल रात्रीच्या 2 वाजेपर्यंत चालू आहे. रात्रीचं सुद्धा आपल्याकडं 1-1 वाजता, मी कालचा व्हिडिओ तुम्हाला सोडेलच, आपल्या हॉटेल प्रिन्स मटन खानावळ इन्स्टाला ID आपली, तर त्या ठिकाणी तुम्हाला मी पाठविते, तुम्ही तिथेही जाऊन बघा. एकदम स्वच्छ आणि ताजा असं फ्रेश मटन मिळतंय आपल्याकडं. तर चला तर मंडळी, मटणाच्या रस्त्यावरती मारायचं आहे फुरका आणि तुम्हाला यावं लागतंय बरं का हॉटेल प्रिन्स मटन खानावळ.
आता त्या गाडीला चहा प्यायचा होता पण ती थांबली नाही.
चला चला, हळद बिळद टाकून घ्यायला लागलेत, मीठ टाकून घ्यायला, शिजवायला लागलेत पटकन. आता रस्सा बनवायचा, रस्स्याची तयारी करायची आपल्याला. आता भेजा करायला लागले, भेजा चुलीवर बघा. कांदा बिंदा मसाले बिसाले सगळे टाकून घेतले. आत्या करत होते तसंच केले. आता हे ह्याच्यात टाकू. हे बघा, आता हे फोडायचं ना, असं फुटलं जाते का चिरून घेतात काय माहिती. थोडा मसाला काढू का? तिखट होईल लई.
नाही, राहू दे राहू दे राहू दे, बराबर आहे.
त्याला ती अंड्याच्या भुर्जीसारखं लागतं म्हणतात ना, काही खाते. जाळ कमी करते. तर म्हणतात म्हणा भेजा खाल्ल्यावर चांगली बुद्धी येते. बुद्धी येतो, मेंदू चालतो, मेंदू. त्या दिवशी तर पण मेंदू आणला नाही म्हणत होते दीदीला खायला, पण नेला नाही. आता हे म्हणजे पटकन बनवू.
ए भाकरी झाली का भाकरी?
भाकरी खायची तर करते की चुलीवर तुम्हाला. ती भांडी धुती बाई अजून, तिची भांडी नाही उरकत. तर रात्री गिरायक लय झालं तिला 12-1 वाजते भांडी धुवायला.
रात्री 1 वाजता गाड्या होत्या, 10 गाड्या होत्या रात्री.
हा, मग भांडी भरपूर पडते.
ते व्हिडिओ काढलाय ना. काय आहे हे?
हा, भेजा भेजा, बकऱ्याचा भेजा. मेंदू असतो का? मेंदूच ना, मेंदू खायला लागले. ते बनवून दिले त्यांना.
तर तू
आता भाकरी करायची चुलीवर.
खरं सांगा, याने बराबर केलंय का नाही तर काहीतरी द्यायची मला खायला.
काय नाही, कांदा बिंदा टाकलाय, सगळे मसाले टाकले, आता कोथिंबीर टाकली, फक्त खोबरं नाही टाकलं. छान असं अंड्याची भुर्जी कसं करतो आपण तसं बनवलेलं आहे त्यांना खायला. आता भाकरी देते करून, तवर ती मटण शिजते आणि रश्याची तयारी करायची आपल्याला. वाजता काही येईना. चला आता उभा घ्या, उभा. भेजा तर बनवून झालेला आहे मस्तपैकी आणि छान अशी हारावर मी भाकरी भाजली आता ह्यांना, ह्यांच्यासाठी, कारण पुन्हा गिराईक जर लागलं तर वेळ भेटायचा नाही जेवायला, म्हणून ह्यांना आधी खाऊ घालते. आणि मटण पण आपलं शिजत आलेलं आहे बघा. चुलीवर भाकरीची पण तयारी चालू आहे. तर वाजलेत आता 12 करेक्ट आणि 2 ऑलरेडी जेवायला बसलेले आहेत बघा तिथं. तर असं मटण शिजलेलं आहे पण आळणी. आता रश्श्याची तयारी करायची आहे आपली. कसं दिसतंय? सुटलं का तोंडाला पाणी? सांगा लवकर पटकन बघून, कोणाकोणाच्या सुटलंय कमेंट करून सांगा मला. कसं आहे आपलं आळणी मटण मस्तपैकी. हो
रश्श्यात एक बकर आणि आळणीत एक बकर.
हा, अजून ते एक कट होतंय बाहेर तिथं, मग रश्श्यात त्यात बनवायचं. तर ह्या आपल्या ताई भाकरी करायला लागलेल्या आहेत मस्तपैकी. हारावर भाकरी लावली बघा. उरका लवकर भाकरी पटकुनी.
कसा आहे मग दणका? एक नंबर का? तर चला मग. हा, तुम्ही खाऊन घ्या, ते तुमच्या गार होतंय. चला, आपण ती खाताना त्यांचं बघू. काय माहिती काय बी खाते, त्यांच्या आईने काही सांगितले खायला. कुठं भेजा खा.
भेजा फ्राय. आणि तुम्हाला जर भेजा फ्राय खायचा असेल तर तुम्हाला 12च्या आतमध्ये यावं लागेल.
मग भेजा भेटल, ज्याच्या नशिबात असेल त्याच्या. तर चला मग.
दोन भेजे, तीन भेजे असतात.